लाडक्या बहिणीचा हप्ता थांबला, हजारो महिला रस्त्यावर उतरल्या. महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी दिलासादायक ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. ई-केवायसीच्या अडचणी आणि रखडलेल्या हप्त्यांमुळे लाभार्थी महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. ज्या 1500 रुपयांच्या मदतीवर अनेक कुटुंबांचं बजेट अवलंबून आहे, तेच पैसे आता अनेक महिलांना वेळेवर मिळत नाहीयेत. नवीन वर्ष उजाडलं, पण मागच्या महिन्याचे हप्ते कधी मिळणार याची प्रतीक्षा संपता संपेना. काय आहे हा पेच, पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र शासनानं 28 जून 2024 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या अकाउंटवर जमा केले जातात. ऑगस्ट 2024 पासून हे हप्ते वितरित करायला सुरुवात झाली. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि फक्त पात्र महिलांनाच लाभ मिळावा यासाठी ई-केवायसी नंतर अनिवार्य करण्यात आली. सुरुवातीला या प्रक्रियेसाठी 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदत होती. ती वाढवली 30 नोव्हेंबर पर्यंत आणि नंतर 31 डिसेंबर 2025 पर्यंत करण्यात आली. मात्र या मुदतीतही लाखो महिलांना ई-केवायसी पूर्ण करता आली नाही. यामुळे अनेक पात्र महिलांना अनुदानापासून वंचित राहावं लागतंय. याची दखल घेऊन आमदार समीर कुणावार यांनी समुद्रपूर पंचायत समितीत पाणीपुरवठा आढावा बैठकीतून थेट महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांना फोन केला.
नमस्ते.
मी समीर कुणावार बोलतो.
जी.
मॅडम, असा विषय झाला की आता हे ज्या लाडक्या बहिणीचा जो विषय आहे, आज माझ्या हिंगणघाटला, मी वर्धा जिल्हा हिंगणघाट विधानसभेत आहो, माझ्याकडे 200 महिला आल्या. काय झालं, आपण जे ई-केवायसी मध्ये जे आपण ऑनलाईन त्यांना ई-केवायसी करायला सांगितले, त्यामध्ये जे 4-5 प्रश्न दिले होते होय नाहीचे, त्या होय नाही मध्ये काही लोकांचे उत्तर चुकलेले आहेत.
हं. बर.
त्यामुळे त्यांची केवायसी झाली नसल्यामुळे त्यांचे जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थीच्या खात्यामध्ये ते पैसे आले नाही या महिन्याचे. त्यामुळे प्रचंड रोष आणि अनरेस्ट आहे महिलांच्या मनामध्ये.
बर.
तर याच्यामध्ये माझी अशी विनंती आहे की नव्याने ई-केवायसीचा पुन्हा एकदा हे दिला पाहिजे प्रोफार्मा, कारण की
त्याच्यासाठी आपल्याला कॅबिनेटची मंजुरी घ्यावी लागेल, कारण 31 डिसेंबर ही तारीख कॅबिनेटमध्ये ठरली होती. तर आता सीएम सर गेले दावोसला, ते आल्यानंतर मी त्यांच्यासोबत त्या याची चर्चा करते आणि कॅबिनेटमध्ये आम्ही त्या पद्धतीनं त्यांच्याकडे हे करतो, परवानगी.
हो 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 हो. पण आदित्य, पण एक विनंती अशी आहे की जोपर्यंत आता ते हा पूर्ण पुढची केवायसी होत नाही तोपर्यंत तुम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे पैसे पाठवले ते लाडक्या बहिणीला तोच धरून तुम्ही हे नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे पाठवा.
आता तर नोव्हेंबर डिसेंबरचे सगळं करून झालं ना, आता काय राहिलं?
नाही, पण याच्यामध्ये खूप लोक राहिले ना माझ्या म्हणजे
आपण पण त्याच्यासाठी पण आपल्याला सीएम सरांची मान्यता लागेल ना कॅबिनेटमधली, तर ती आम्ही करतो ना.
नाही म्हणतात.
साहेब आता दावोसला गेले, वन्स he comes back त्याच्यानंतर आम्ही साहेबांना हे करून करतो.
हो
माझ्याकडेही त्या संदर्भातल्या भरपूर तक्रारी आहेत, आम्ही पण त्याचा प्रस्ताव तयार करतोय, पण त्याला सरांची मान्यता घ्यावी लागेल.
हो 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 बिलकुल करा.
तर आपण करतोय, आपण महिला.
हे नाही होणार असं पण करतो.
पण याच्यामध्ये केवायसीचा म्हणजे प्रश्नपत्रिका बदलावं लागते, कारण की ती कन्फ्युजन वाली आहे.
ग्रामीण भागात तांत्रिक समस्या, इंटरनेटचा अभाव आणि माहितीची कमतरता यामुळे अनेकांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली नाही. आता 31 डिसेंबरची मुदत संपल्यानं ज्या सुमारे 30 ते 40 लाख महिलांनी ई केवायसी केलेली नाही, त्यांचा लाभ 1 एप्रिल 2026 पासून थांबण्याची शक्यता आहे. ई केवायसी करताना OTP न येणं, पोर्टलवर तांत्रिक अडचणी येणं यांसारख्या अनेक समस्या आजही कायम आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 30,000 महिलांचाही लाभ थांबलाय. यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. खामगाव शहर आणि तालुक्यातील हजारो महिलांनी ओबीसी महासंघाचे गणेश चौकशी यांच्या नेतृत्वात प्रतिज्ञापत्र आणि तक्रार अर्ज घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. जिल्हाधिकारी आणि जिल्हा महिला बालकल्याण अधिकाऱ्यांना निवेदन देऊन एक महिन्यात सगळे अडथळे दूर करून लाभ पूर्ववत सुरू करण्यात यावा अशी मागणी केली, अन्यथा तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा दिलाय.
आज बुलढाणा जिल्ह्यातून राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने गणेशभाऊ चौकसे यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील 2000 लाडक्या बहिणींचा मोर्चा आज आम्ही निवेदनाच्या द्वारे जिल्हाधिकाऱ्यांना कळवला आहे. तरी जिल्ह्यातील 30,000 महिलांचा जो गव्हर्नमेंट एम्प्लॉईड KYC असं रिझन दाखवून जो लाभ बंद करण्यात आलेला आहे, शासनाने हा त्वरित चालू करण्यात यावा. या महिलांनी जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे प्रतिज्ञापत्र देखील दिलेले आहे की आमच्या कुटुंबात कोणीही गव्हर्नमेंट नोकरीवर नाही किंवा पेन्शनधारक सुद्धा नाही. तर शासनाने जो हा लाभ बंद केला हा कोणत्या षडयंत्राचा भाग आहे, शासनाने शोधावा आणि त्वरित यांचा लाभ सुरळीत सुरू करण्यात यावा. अन्यथा राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने राज्यभर आंदोलन छेडण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्यात राज्यभर हा मोठा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे की ज्या लाडक्या बहिणी ना आतापर्यंत शासनानेच दिलं, शासनानेच त्यांना लाडकी घोषित केलं आणि आज कुठं ते परकी होत आहे याचा शासनानं संशोधन केलं पाहिजे. सरकारनं देखील याच्यात दखल घेतली पाहिजेत आणि त्वरित त्यांचा लाभ दिला पाहिजेत, अन्यथा आम्ही आंदोलन करण्यास तयार आहोत.
एका महिन्याची वाट बघणार आहे. एका महिन्यात जर नाही मिळालं तर आम्ही सरकार आंदोलन करणार आहे, रस्ते रोक करणार आहे, रस्ते तोडफोड करणार आहे.
ई केवायसीचा गोंधळ सुरू असतानाच आता हप्त्यांच्या विलंबानं महिलांची चिंता वाढली आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025चे हप्ते अनेक महिलांना अद्याप मिळालेले नाहीत. ज्यांनी ई केवायसी पूर्ण केली आहे त्यांनाही प्रतीक्षा करावी लागते. यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यांसारख्या जिल्ह्यांमध्ये यापूर्वीही महिलांनी अनेकदा आंदोलनं केली आणि आजही राज्यभरातून अशाच तक्रारींचा ओघ सुरू आहे. अनेक महिला नवीन वर्षाच्या खर्चासाठी या पैशांवर अवलंबून होत्या, पण हे हप्ते रखडल्यानं आता मोठा आर्थिक फटका बसतोय. Bureau report, Lokmat.com.